येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग आणि दुःखद बातमी आपण येवलातून पाहत आहोत. येवल्यातील विंचूर चौफुलीवरील वाहतूक कोंडीमुळं एका 15 वर्षीय तरुणीचा नाहक बळी गेला आहे. दिनांक 13 एप्रिल शनिवार रोजी येवला शहरातील अतिशय वर्दळीचं ठिकाण असलेल्या विंचूर चौफुली या ठिकाणी पुन्हा वाढलेल्या अतिक्रमणामुळे होत असलेली वाहतुकीची कोंडी यामुळे आज एका निष्पाप तरुणीचा जीव गेला आहे. भूमिका परेश पटेल, वय 15 असे या तरुणीचं नाव असून ट्युशनहून घरी परतत असताना चौफुली येथे हा अपघात झाला आहे. या अपघातात भूमिकाचा जागीच मृत्यू झाला. अधिक माहिती अशी की कोपरगावहून मनमाडच्या दिशेनं जात असलेला टँकर क्रमांक MH 04 HD 4530 हा विंचूर चौफुली येथे आला असता रस्ता ओलांडत असताना भूमिका पटेल हिचा टँकरखाली सापडून तिचा जागीच मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की सदर टँकरने या तरुणीची सायकल थेट बसस्टँडपर्यंत 500 मीटरपर्यंत खेचत नेली. दरम्यान या अपघाताची माहिती स्थानिक तरुणांना कळताच त्यांनी तात्काळ टँकरचा पाठलाग केला. यावेळी विंचूर चौफुलीवरील गणेश मेडिकलचे संचालक अरुण काळे यांनी रस्त्याने जाणाऱ्या एका वाहनात बसून सावरगाव येथे हा टँकर अडवला. सदर टँकर चालकाला आता पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास आता येवला शहर पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.